पारनेर तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या गणेश गाडगे यांच्या कुटुंबाला पंचवीस लाखांची मदत करण्यात आली आहे. खासदार निलेश लंके यांनी गाडगे कुटुंबाला दिलासा दिलाय. पारनेर तालुक्यातील कळस गावात दोन सप्टेंबर रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेत गावातील तरुण गणेश गाडगे याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेनंतर खासदार निलेश लंके यांनी गाडगे कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला. वन विभागाशी संपर्क साधत या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला. वन विभागाने तात्काळ गाडगे परिवाराच्या खात्यावर दहा लाख रुपये वर्ग केले असून उर्वरित रक्कम लवकरच मिळेल असं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. तर यावेळी अनेकांची उपस्थिती होती. खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद देत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचवीस लाख रुपयांच्या मदतीला मंजुरी दिली आहे. त्यातील दहा लाख रुपये तातडीनं आरटीजीएसद्वारे गाडगे कुटुंबाच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. उर्वरित रक्कम पंधरा लाख ही चार पाच दिवसात जमा केली जाईल असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना गावकऱ्यांनी सांगितलं की गणेश गाडगे हा अत्यंत कष्टाळू होता. शेतीसह इतर कामातून तो कुटुंबाचा आधार होता. त्याच्या निधनामुळे आई वडील, बंधू यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शासनाकडून मिळालेली मदत गाडगे कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरेल असं गावकऱ्यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.